Manavachya Shodhachi Kahani. लेखक निरंजन घाटे. त्यांच्या ओंजळीत एक मासा आला. बघता बघता तो मोठा झाला. त्यांनी त्याला कमंडलूत ठेवला. त्यातही तो मावेना. अखेरीस तो इतका मोठा झाला की ऋषींनी त्याला सागरात सोडायचं ठरवलं. मासा म्हणाला, थोड्याच दिवसात एक महापूर येईल, त्यावेळेस मी परत येईन. आपण सर्व जीवनावश्यक गोष्टी घेऊन एका होडीत बसून राहा. माशानं सांगितल्याप्रमाणे महापूर आला. डोंगरदऱ्या, शहरं, अरण्य पाण्याखाली गेली. ऋषींना माशाच्या वचनाची आठवण झाली. त्यांनी होडी तयार ठेवली होती. मासा येताच त्यांनी होडीची दोरी माशाच्या शिंगास बांधली. मासा त्या प्रलयातून ती होडी खेचत निघाला. सारं जग नष्ट होत होतं. माशानं ती होडी मेरू पर्वताच्या सर्वोच्च शिखरास नेऊन बांधली आणि मासा निघून गेला. 7 दिवस आणि 7 रात्री त्यांनी होडीत काढले. मग पूर ओसरला. मनून होडी सोडली. त्या उजाड पृथ्वीवर मनून नवी सृष्टी निर्माण केली. मनूचा पुत्र तो मानव. मानव हा पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी मानला जातो. त्याच्या आजच्या परस्पर संबंधित व्यवहारांना अनेक नावं असतात. राजकारण, अर्थकारण वगैरे. उद्या जेव्हा पुढची पिढी आपल्या पूर्वजांच्या व्यवहाराचा अभ्यास करू लागते तेव्हा हे कालचे व्यवहार इतिहास बनलेले असतात. यासंबंधी कागदोपत्री पुरावे उपलब्ध असतात. सांगोपांगी आख्यायिका चालत आलेल्या असतात. मानवी व्यवहारांचे पुरावे यांना साधनं म्हणतात. कधी पत्रांच्या खलित्यांच्या रूपानं, कधी बखरीच्या रूपानं, कधी चिठोऱ्यांच्या स्वरूपात असे लिखित स्वरूपात उपलब्ध असतात. काही वेळा असंही घडतं की आख्यायिका असते, त्यात एखादा राजा असतो, एखादं नगर असतं, पण याचा कागदोपत्री पुरावाच नसतो. याही पलीकडे जायचं तर तेव्हाच्या माणसांकडं कागद असणं शक्य नव्हतं. ते ताडपत्रांवर लिहायचे, म्हणजे लेखनकला अवगत होती. एवढंच आपल्याला सांगोवांगी किंवा पुराव्यासहित असं ठाऊकही असतं, पण कुठंच लेखी पुरावा नसतो. हे लोक, हे आपले पूर्वज कसे राहत असतील, कसे वागत असतील, त्यांचे व्यवहार कसे चालत असतील, हे शोधून कसं काढायचं? एरवीही काल काय घडलं हे आज सांगणं अवघड असतं. तर अगदी प्राचीन काळी, म्हणजे जेव्हा मानव लिहितही नव्हता तेव्हाचा इतिहास कसा रचायचा?
त्याही पूर्वी माणूस हा माकडाच्या जास्त जवळचा होता. अजूनही तो वन्य होता. प्राणी अधिक नि संस्कृती कमी अशी त्याची अवस्था होती. ज्याला आज आपण आदिमानव म्हणतो त्या अवस्थेतले मानवी व्यवहार आज उलगडायचे तरी कसे? किंबहुना आपल्याला मिळणारे अवशेष हे सुद्धा अपूर्ण अवस्थेतले हे पाहून ते अवशेष मानवाचे आहेत हे ठरवायचंच कसं? हा प्रश्न आपल्या पुढं उभा राहणं साहजिकच आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे मानव या शब्दाबरोबर आपल्या समोर जी मूर्ती उभी राहते त्यात ज्या गोष्टींचा समावेश असतो त्यात मन ही संकल्पना अंतर्भूत असते. आपल्याला ज्या गोष्टी दाखवता येत नाहीत पण त्यांच्याशिवाय आपण माणूस म्हणून जगू शकत नाही, त्यातली प्रमुख गोष्ट म्हणजे मन. या मनामुळे पुढे राग, लोभ, प्रेम, सहकार या गोष्टी निर्माण होतात. अनेक अमूर्त गोष्टींचा मानवी जीवनावर परिणाम होत असतो. यामुळेच जी हाडं सापडतात ती ज्या प्राण्यांची होती, मग भले ती अगदी माणसासारख्या दिसणाऱ्या प्राण्यांची असली तरी ही हाडं ज्या देहात होती त्या देहात मन होतं का, तो प्राणी विचार करीत होता का, हे प्रश्न कसे सोडवणार आणि या प्राण्याला माणूस कसं म्हणणार? या असल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची तर शास्त्रज्ञांना गुप्त पोलीस बनावं लागतं. शेरलॉक होम्स नावाचा एक खाजगी गुन्हे संशोधक, याला इंग्लिशमध्ये डिटेक्टिव्ह म्हणतात, तो होता. आपल्याकडे असे धनंजय होते.
Sample complete. Ready to continue?